अखेर नको असलेली बातमी यंदाही आलीच. दहावीच्या परीक्षेत कमी गुण मिळाल्यामुळं कागल तालुक्यातील बोरवडे इथल्या ऋषिकेश नितीन साठे या विद्यार्थ्यानं गळफास लावून आत्महत्या केली. मंगळवारी रात्री उशिरा घडलेल्या या प्रकारामुळे संपूर्ण बोरवडे गावावर शोककळा पसरली आहे. कागल तालुक्यातील बोरवडे गावातील ऋषिकेश नितीन साठे या सोळा वर्षाच्या विद्यार्थ्यानं घरातील तुळईला गळफास घेऊन आपली जीवनयात्रा संपवली. दहावीच्या परीक्षेला कमी मार्क पडले म्हणून ऋषिकेशनं फार टोकाचा पवित्रा घेतला. अत्यंत मनमिळाऊ आणि होतकरू असलेल्या ऋषिकेशचा मोठा मित्रपरिवार होता. त्याच्या आत्महत्येच्या बातमीमुळं अनेकांना मोठा धक्का बसला, तर त्याचे आई वडील आणि नातेवाईकांनी फोडलेला हंबरडा हृदय पिळवटून टाकणारा होता. या दुर्दैवी घटनेची नोंद मुरगुड पोलीस ठाण्यात झाली आहे. दरवर्षी दहावी बारावीचे निकाल लागल्यानंतर काही विद्यार्थी हताश होतात. त्यामुळे शैक्षणिक अपयशाला सामोरं जाण्याची क्षमता निर्माण करणं आणि विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास जागृत करणं यासाठी आता अधिक जाणीवपूर्वक प्रयत्न होणं गरजेचं आहे. मुलांचं मानसिक स्वास्थ्य जपण्यासाठी पालक आणि शिक्षकांनी काळजी घेतली पाहिजे.